अध्याय पाच. शंकर भट्टांचे तिरुपतीला पोहोचणे आणि कानिपाकममध्ये तिरुमलदासांना भेटणे. श्रीपादांच्या कृपेने शंकर भट्टांची शनी पीडा दूर झाली. मी माझ्या प्रवासात परमपवित्र अशा तिरुपती क्षेत्री आलो. माझ्या मनात एक अनामिक शांतीचा अनुभव येत होता. तिरुमला महाक्षेत्रातील पुष्करणीमध्ये स्नान करून श्री व्यंकटेश्वरांचे दर्शन घेऊन मी मंदिराच्या प्रांगणात ध्यानाला बसलो. ध्यानात मला श्री व्यंकटेश्वर स्त्री रूपात दिसले. बालत्रिपुरसुंदरीप्रमाणे दिसणारे ते रूप काही क्षणातच परमेश्वराच्या म्हणजे शंकराच्या रूपात बदलले. आणखी काही वेळाने ते रूप महाविष्णूंच्या रूपात बदलले. काही वेळ ध्यान लावल्यानंतर ते रूप सोळा वर्षांच्या अत्यंत सुंदर अशा बालयतीच्या रूपात दिसले. त्या बालयतीची दृष्टी अमृतदृष्टी आहे असे मला वाटले. त्यांच्या दोन्ही नेत्रांमधून कोटी मातांचे वात्सल्य आणि प्रेम ओसंडत होते. इतक्यात त्या बालयतीजवळ काळ्या वर्णाचा एक विकृत रूप असलेला इसम आला. तो विकृत पुरुष त्या बालयतीला म्हणाला, श्रीपाद श्रीवल्लभ प्रभू, आपण जगाचे नियंत्रक आहात. आपला भक्त शंकर भट्ट याला आजपासून शनीची साडेसाती सुरू होणार आहे. जगात जेवढ्या प्रकारची संकटे आहेत ती सर्व मी त्याला भोगायला लावीन. मी तुमच्या आज्ञेची वाट पाहत आहे. त्यावर करुणासागर प्रभू म्हणाली, अरे शनैश्चरा, तू कर्मकारक आहेस. तू जीवांना त्यांच्या कर्माची फळे भोगायला लावून त्यांना कर्ममुक्त करतोस. तू तुझ्या धर्माप्रमाणे वाग, परंतु आश्रय घेतलेल्या भक्तांचे रक्षण करणे ही माझी प्रतिज्ञा असल्याने तू शंकर भट्टाला जे त्रास देशील त्यातून मी त्याला कशी मदत करतो आणि कसे सोडवतो हे तू स्वतःच पाहशील. श्रीपाद आणि शनैश्चर यांच्यात अशा प्रकारे संभाषण झाल्यावर दोघंही माझ्या ध्यानातून नाहीसे झाले. त्यानंतर भगवंताच्या मूर्तीवर ध्यान लावणे कठीण झाले. मला कळून चुकले की माझा कठीण काळ आला आहे आणि श्रीपाद प्रभूच मला या संकटातून पार लावतील. मी तिरुमलाहून तिरुपतीला परत आलो.
मी तिरुपतीच्या रस्त्यांवर मनात येईल तसे भटकत होतो. मन चंचल झाले होते. एका क्षौरकाने म्हणजे न्हाव्याने मला जबरदस्तीने थांबवले आणि दरडावून म्हणाला, तू वीस वर्षांपूर्वी घरातून पळून गेलेला सुब्बय्याच आहेस ना? तुझे आईवडील चिंतेत आहेत. तुझी बायको वयात आली आहे. आता तू तिचा स्वीकार करून मुलाबाळांसह सुखाने राहा. त्यावर मी म्हणालो, अहो, मी शंकरभट्ट नावाचा कर्नाटक देशाचा ब्राह्मण आहे. मी एक प्रवासी आहे जो पुण्यक्षेत्रांची यात्रा करत इथे आलो आहे. मी दत्तभक्त आहे. श्री दत्तप्रभूंनी श्रीपाद श्रीवल्लभ या नावाने अवतार घेतला आहे असे ऐकून मी कुरुगड्डीला म्हणजे कुरुवपुरला जात आहे. परमपवित्र गायत्रीची शपथ घेऊन सांगतो, मी ब्रह्मचारी आहे. तुम्ही समजत आहात तसा मी न्हावी सुब्बय्या नाही.
पण तो माझे ऐकायला तयार नव्हता. तिथे बरेच लोक जमा झाले. प्रत्येकजण आपापल्या परीने मला दोष देऊ लागला. ते मला सुब्बय्याच्या घरी घेऊन गेले. सुब्बय्याच्या आईवडिलांनी मला आपलाच मुलगा समजून अनेक प्रकारे विनवण्या केल्या आणि सांगितले की त्यांना सोडून जाऊ नये, वयात आलेल्या पत्नीला सोडून जाणे हे महापाप आहे, अशा अनेक गोष्टी समजावून सांगू लागले. त्यांच्यातील एकजण म्हणाला, सुब्बय्या दाढीमिशा वाळवून फिरत आहे, याचे क्षौरकर्म म्हणजे दाढीमिशा काढणे केले तर याला पूर्वीचे रूप येईल. मी कितीही वेळा मी सुब्बय्या नाही असे सांगत होतो तरी ते ऐकेनात. त्यांनी जबरदस्तीने माझे क्षौरकर्म केले, माझे मुंडन करून टक्कल केले, दाढी आणि मिशा काढून टाकल्या, माझ्या गळ्यातील पवित्र यज्ञोपवीतही म्हणजे जानवे देखील काढून टाकले. माझ्यासाठी त्यांनी त्यांच्या ओळखीच्या एका भूतवैद्याला बोलावले. त्याने विचित्र वेशभूषा केली होती. त्याच्या भयंकर नजरेने माझ्या हृदयात कोणीतरी सुरी खुपसल्यासारख्या वेदना होत होत्या. मला बांधून त्यांनी माझ्या टकलावर सुरीने जखम केली. त्यावर लिंबाचा रस आणि इतरही अनेक प्रकारचे रस टाकले. मी असह्य वेदनांनी तळमळत होतो. घर सोडल्यानंतर सुब्बय्याला ब्राह्मणाचे भूत लागले आहे, त्यामुळेच तो जानवे घालून मंत्र म्हणत फिरत आहे असा निष्कर्ष त्यांनी काढला. तिरुपतीमधील ब्राह्मण समुदायही गप्प राहिला. शहरात आलेला हा प्रवासी सुब्बय्याच आहे आणि त्याला एका ब्रह्मराक्षसाने झपाटले आहे असेच त्यांनी मानले. मला त्या गावातील प्रतिष्ठित ब्राह्मणांकडे नेले असता मी कर्नाटक देशाचा स्मार्त ब्राह्मण असून भारद्वाज गोत्राचा आहे. मला नमक चमक म्हणजे वेदातील मंत्र येतात आणि मी संध्यावंदन करतो असे मी सांगितले. त्या प्रतिष्ठित ब्राह्मणांनी माझ्या बोलण्यावर विश्वास न ठेवता त्या लोकांना सांगितले की याला कोणत्या तरी कन्नड ब्राह्मणाचे भूत लागले आहे, त्यामुळे याच्यावर योग्य तो उपचार करून याला पुन्हा सामान्य करून घ्या. जखमांमुळे होणाऱ्या वेदनांनी मी बेशुद्ध झालो. माझे रडणे केवळ अरण्यरुदन म्हणजे व्यर्थ ठरले. जेव्हा मी शुद्धीवर आलो तेव्हा माझ्या लक्षात आले की माझ्यासमोर माझ्यासारखाच दिसणारा काळ्या तेजाचा एक विकृती आकृतीचा इसम बसला आहे. तो माझ्याशी एकही शब्द न बोलता माझ्यात विलीन झाला, माझ्याशी एकरूप झाला. शनीच्या साडेसातीच्या प्रभावामुळे माझी ग्रहदशा पूर्णपणे बदलली आहे. पुढील साडेसात वर्षे माझ्यासाठी अत्यंत कठीण काळ आहे आणि यातून मला वाचवणारे केवळ श्रीपाद श्रीवल्लभच आहेत असे माझ्या मनात आले. श्रीपादांच्या कृपेने शंकर भट्टांची शनीपीडा दूर झाली. त्या असह्य वेदनांमध्येही मी मनात श्रीपाद श्रीवल्लभांचे स्मरण करत होतो.
श्रीचरणांचे नामस्मरण जसजसे मी करत होतो तसतसे माझे दुःख कमी होत होते. तो भूतवैद्य मात्र कोंबड्या बकऱ्यांचे बळी देत विचित्र पूजा करत होता. मला पथ्यासहित आहार दिला जात होता. सुब्बय्याला ब्राह्मणाचे भूत लागले आहे, त्यामुळे त्याला शाकाहारी जेवणच द्यायला हवे असा निर्णय त्या मांत्रिकाने दिला. माझ्याकडून जबरदस्तीने मांसाहार तर खाऊ घातला जाणार नाही ना, या विचाराने मी खूप व्यथित झालो होतो. परंतु श्रीपादांच्या कृपेमुळे मला शाकाहारी जेवण मिळत असल्याने मनाला थोडा दिलासा मिळत होता. तीन दिवस मी तीव्र नरकयातना भोगल्या.
त्या नरकयातनामध्येही मी श्रीचरणांचे स्मरण सोडले नाही. त्यामुळे चौथ्या दिवसापासून वेदना जाणवणे बंद झाले, तरी देखील शरीरावर चित्रविचित्र प्रयोग सुरूच होते. तो मांत्रिक मला चाबकाचे फटकेही मारत होता. श्रीवल्लभा शरण शरण असे म्हणत मी वेदनेने तळमळू लागलो. श्री दत्तप्रभूंची अनन्य भक्तीने सेवा करणाऱ्यांना नरकयातना कशा असतील? पण तेवढ्यात एक चमत्कार घडला. माझ्या शरीरावर चाबकाचे फटके बसत होते, पण मला किंचितही वेदना होत नव्हती. उलट तो मांत्रिक मात्र वेदनेने तळमळत होता. तो मला मारत असताना त्या फटक्यांच्या वेदना त्याला स्वतःला का होत आहेत हे त्याला कळेना. तो माझ्याकडे वेड्या नजरेने पाहू लागला. मी श्रीचरणांची दिव्यलीला पाहून मनातल्या मनात हसलो. मी पथ्याचा आहार घेत होतो तरी तो मला खूप गोड लागत होता. मी पोटभर जेवण करू लागलो. ते जेवण श्रीपादांचा कृपाप्रसाद आहे या भावनेने मी ते खात होतो. परंतु तो मांत्रिक त्याच्या आवडीचे कोंबड्या बकऱ्या खात असूनही ते त्याला विषासारखे लागत होते. त्याची प्रकृती खालावत चालली होती. शेवटी त्याने मला त्रास देणे थांबवले आणि केवळ मंत्र, तंत्र आणि पूजापाठ करून वेळ घालवू लागला. माझ्यावर उपचार सुरू केल्याच्या पाचव्या दिवशी त्याचे घर जळून गेले. त्या घरात चूल पेटवली नसतानाही घरातील सर्वजण पाहत असतानाच अचानक आग लागली आणि क्षणात सर्व काही जळून भस्म झाले. सहाव्या दिवशी तो उतरलेल्या चेहऱ्याने सुब्बय्याच्या घरी आला आणि म्हणाला की सुब्बय्याला लागलेले ब्राह्मण भूत हे स्वतःच एक मांत्रिक आहे. मी उपचार करत असल्यामुळे त्या ब्राह्मण भूतानेच माझ्या घरावर मांत्रिक प्रयोग करून ते जाळून टाकले आहे. आता वेताळासारख्या अनेक दुष्ट शक्तींना प्रसन्न करण्यासाठी मोठी पूजा करावी लागेल आणि त्यासाठी खूप धन लागेल. मला कळून चुकले होते की उपचारांचा काहीही परिणाम होत नाहीये आणि तो मांत्रिक केवळ पैशाच्या हव्यासापोटी अशा गोष्टी सुचवत आहे. त्यामुळे जर नशिबापुढे झुकून मला सुब्बय्याच्या पत्नीला माझी पत्नी म्हणून स्वीकारावे लागले तर त्यापेक्षा मोठे दुर्दैव आणि विश्वासघात दुसरा कोणताही नसेल असे मला वाटले. नशीब माझ्या आयुष्याशी इतक्या क्रूरपणे का खेळत आहे हे न कळाने माझ्या हृदयात जणू काही करवत चालवल्यासारख्या वेदना होत होत्या. मी सुब्बय्याच्या आईवडिलांना म्हणालो, आईवडिलांनो, तुम्ही तुमची सर्व चलअचल संपत्ती विकून या मांत्रिकाच्या जाळ्यात अडकू नका. माझी प्रकृती आता बरी आहे. मी तुम्हाला माझे आईवडीलच मानतो.
माझ्या या बोलण्याने माझी त्या मांत्रिकापासून सुटका झाली. सुब्बयाचा आईवडिलांना खूप आनंद झाला. त्यांच्या डोळ्यात चमकणारा आनंद पाहून माझेही डोळे पाणावले. परस्त्री मातेस समान असते, त्यामुळे या उरलेल्या संकटातून माझे रक्षण कर आणि मला धर्मभ्रष्ट होण्यापासून वाचव, अशी मी मनातल्या मनात श्रीपादांना दीनपणे प्रार्थना केली. माझ्यावर उपचार सुरू झाल्याच्या सातव्या दिवशी माझी सेवा शुश्रूषा करणाऱ्या सुब्बय्याच्या पत्नीला पाहून मी विचारले, तू माझ्याबद्दल काय विचार करतेस? मी खरोखरच सुब्बय्या आहे यावर तुझा विश्वास आहे का? त्यावर ती म्हणाली, माझे लग्न झाले तेव्हा मी दोन वर्षांची होते. आता माझे वय बावीस वर्षे आहे. तुम्ही माझे पती आहात की नाही हे त्या परमेश्वराशिवाय कोणालाही माहीत नाही. तारुण्यात प्रवेश केलेल्या पत्नीला पाहून कोणताही पुरुष शांत राहू शकत नाही. तुम्ही इतक्या वेदना सहन करत असूनही मला पत्नी मानले नाही, किमान स्पर्शही केला नाही. हे केवळ उच्च संस्कार असलेल्या व्यक्तीलाच शक्य आहे. माझ्या मनात तुमच्याबद्दल कोणताही विशिष्ट विचार नाही. मला कुळाचाराप्रमाणे धर्माने जीवन जगायचे आहे. जर तुम्ही माझे पती असाल तर या चरणदासीला सोडू नका, आणि नसाल तरी माझ्या पतीला पळून जाऊन वीस वर्षे झाली आहेत आणि माझे लग्न अगदी अजाणत्या वयात झाले होते. त्यामुळे तुम्ही माझा पत्नी म्हणून स्वीकार करू शकता. मी तुमच्याच पावलावर पाऊल ठेवून चालेन. तुम्ही ज्यांचे नेहमी स्मरण करता ते श्रीपाद वल्लभ कोण आहेत? जर ते सद्गुरू असतील तर या बिकट समस्येवर धर्मसंमत तोडगा काढण्यासाठी मी सुद्धा त्यांना प्रार्थना करेन. तिचा युक्तिवाद मला योग्य वाटला. तेव्हा मी म्हणालो, श्रीपाद श्रीवल्लभ हे साक्षात दत्तात्रेय आहेत. त्यांनी या कलियुगात अवतार घेतला आहे. सध्या ते कुरवपूर येथे आहेत. आपण जसा भाव ठेवतो तसे ते वागतात. श्रीपाद श्रीवल्लभांना सद्गुरू मानल्यास ते सद्गुरूचा अनुभव देतात. परमात्मा मानल्यास ते स्वतः परमात्मा असल्याचे सिद्ध करतात. ठीक आहे, तू सुद्धा श्रीपाद श्रीवल्लभ नामाचे स्मरण कर. तुला नक्कीच काय करावे ते समजेल आणि सर्वांना मान्य होईल असा तोडगा निघेल.
श्रीपादांच्या कृपेने शंकरभट्टांची शनिपीडा दूर झाली. त्याच दिवशी एक मालजंगम म्हणजेच जंगमदेवाच्या वेशातील व्यक्ती तेथे आला. त्याच्याकडे ताडपत्रांचे ग्रंथ होते. त्या वस्तीतील लोकांमध्ये तो अल्पावधीतच खूप लोकप्रिय झाला. त्याला भेटणाऱ्या प्रत्येकाला तो भूत, भविष्य आणि वर्तमानकाळ अचूक सांगत होता. त्याच्याकडील ताडपत्रांचे ग्रंथ हे नाडी ग्रंथ असून त्याला रमलशास्त्र म्हणतात आणि त्यातील गोष्टी अक्षरशः खऱ्या ठरतात असे तो सांगत होता. सुब्बय्याच्या आईवडिलांच्या विनंतीवरून तो त्यांच्या घरीही आला. त्याने माझ्या हातात काही कवड्या देऊन त्या टाकायला सांगितल्या. काहीतरी गणित मांडून त्याने आपल्या ताडपत्रांच्या ग्रंथातून एक पान काढले आणि वाचू लागला.
प्रश्न विचारणारा शंकर भट्ट नावाचा एक कन्नड ब्राह्मण आहे. हा दत्तावतार श्रीपाद श्रीवल्लभांचे चरित्र लिहिल. पूर्वजन्मी हा आणि आणखी एकजण कंदकूर नावाच्या नगरापासून जवळ असलेल्या मोगलीचेरला नावाच्या गावात जन्माला आले होते. त्यांना जुगार खेळण्याचा खूप नाद होता. त्या गावात एक प्रसिद्ध स्वयंभू दत्ताचे मंदिर होते. हा त्या दत्त मंदिराच्या पुजाऱ्याचा भाऊ म्हणून जन्माला आला होता. भाऊ नसतानाही तो पूजा वगैरे करत असे. दत्त मंदिराच्या आवारात तो आपल्या मित्रासोबत जुगार खेळण्यात मग्न असायचा. हे मोठेच पाप होते. एके दिवशी त्याने आपल्या मित्रासोबत एका विचित्र अटीवर जुगार खेळला. जर त्याचा मित्र जिंकला तर याने जुगारात लावलेले धन द्यायचे आणि जर हा जिंकला तर मित्राने आपल्या पत्नीला याला सोपवायचे होते. याला साक्षात दत्तप्रभू साक्षी आहेत अशी शपथ घेऊन त्यांनी जुगार खेळला. आपल्या साक्षीनेही अत्यंत आक्षेपार्ह गोष्ट घडत असल्याचे दत्तप्रभू पाहत होते. जुगारात शंकरभट्टाचा विजय झाला. शंकरभट्टाच्या मित्राने आपली पत्नी त्याला देण्यास नकार दिला. हे भांडण गावातील मोठ्या लोकांपर्यंत पोहोचले. गावातील पंचांनी सभा भरवून निर्णय दिला की पवित्र दत्तप्रभूंच्या साक्षीने असे घृणास्पद कृत्य घडणे ही असह्य गोष्ट आहे. परस्त्रीवर वाईट नजर ठेवून तिला वाममार्गाने मिळवू पाहणाऱ्या याच्या म्हणजे शंकरभट्टाच्या पूर्वजन्मीच्या रूपाच्या डोक्यावर कडकडीत तेल ओतावे. जुगारात आपल्या पत्नीला पणाला लावणाऱ्या याच्या मित्राचा अंगच्छेद करून त्याला नपुंसक करावे आणि त्यानंतर त्या दोघांनाही गावातून हद्दपार करावे असा ठराव करून त्यांनी त्याची अंमलबजावणी केली. शंकरभट्टाच्या पूर्वजन्मीच्या रूपाने थोड्या काळासाठी दत्तसेवा केल्यामुळे या जन्मी तो थोडा देवभक्त म्हणून जन्माला आला. त्याचा मित्र सुब्बय्या नावाने तिरुपती क्षेत्रातील एका न्हाव्याच्या घरी जन्माला आला आणि मनश्चंचलतेमुळे वेडाहून लग्न झाल्यावर घरातून पळून गेला. सुब्बय्याची पत्नी निष्पाप असल्यामुळे तिच्या पातिव्रत्याच्या प्रभावाने सुब्बय्याची मनश्चंचलता कमी होईल आणि हे रमलशास्त्र ऐकल्याच्या दुसऱ्याच दिवशी सुब्बय्या येथे परत येईल. त्या दिवशी शंकरभट्टाची सुटका होईल. श्रीपाद श्रीवल्लभांच्या कृपेमुळे शंकरभट्टाला लागलेली साडेसाती अशा प्रकारच्या यातना भोगल्यामुळे साडेसात दिवसांतच दूर होईल. भगवंताला साक्षी ठेवून जे खोट्या आणि अधार्मिक शपथा घेतात त्यांना दत्तप्रभू कठोर शिक्षा देतात. सुब्बय्याच्या मनश्चंचलतेचे निवारण करण्यासाठी शंकरभट्टाच्या पुण्यातील काही भाग चित्रगुप्ताने खर्चात लिहिला आहे. कर्माचा प्रभाव अत्यंत सूक्ष्मपणे काम करते हे सत्य जाणून जीवांनी केवळ सत्कर्मेच करावीत आणि दुष्कर्मांपासून दूर राहावे. श्रीपाद श्रीवल्लभांची जन्मपत्रिका त्यांच्या अवतार समाप्तीनंतर काही शतकांनी त्रिपुरा देशातील अक्षयकुमार नावाच्या एका जैन व्यक्तीद्वारे श्रीपीठापुरमला पोहोचेल.
त्यापूर्वी श्रीपादांच्या लीलांचे वर्णन करणारा श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत नावाचा ग्रंथ प्रकाशित होईल.
श्रीवल्लभांच्या करुणेचे वर्णन मी कसे करू? दुसऱ्याच दिवशी सुब्बय्या आपल्या घरी परत आला. त्याची मनश्चंचलता पूर्णपणे नाहीशी झाली होती आणि तो निरोगी झाला होता. मी सुब्बय्याच्या पत्नीला बहीण मानले. मी सुब्बय्याच्या आईवडिलांचा निरोप घेऊन चित्तूर जिल्ह्यातील कानिपाकम नावाच्या गावात पोहोचलो. कानिपाकम गाव चित्तूरपासून जवळच आहे. त्या गावात श्री वरदराज स्वामींचे मंदिर, श्री मणिकंठेश्वर स्वामींचे मंदिर आणि श्री वरसिद्धी विनायकाचे मंदिर आहे. मी वरसिद्धी विनायकाचे दर्शन घेऊन बाहेर आलो. तिथे एक उंच कुत्रा उभा होता. मला भीती वाटली आणि मी पुन्हा वरसिद्धी विनायकाच्या मंदिरात गेलो. काही वेळ देवाचे ध्यान करून मी बाहेर आलो. त्या कुत्र्यासोबत त्याच आकाराचा आणखी एक कुत्रा होता. आज या कालभैरवांकडून आपण नक्कीच चावले जाणार अशी मला भीती वाटली. मी पुन्हा वरसिद्धी विनायकाच्या मंदिरात आलो. माझे वागणे मंदिराच्या पुजाऱ्याला विचित्र वाटले आणि त्याने विचारले, अहो तुम्ही सारखे बाहेर जात आहात आणि पुन्हा आत येत आहात, काय कारण आहे? मी त्याला माझ्या भीतीबद्दल सांगितले. तेव्हा पुजारी म्हणाले, ते विनाकारण कोणालाही काही करत नाहीत. ते एका रजकाचे म्हणजे धोबी परिटाचे कुत्रे आहेत. तो रजक दत्तभक्त आहे. श्री दत्तप्रभूंनी श्रीपाद श्रीवल्लभ या नावाने पृथ्वीवर अवतार घेतला आहे असे तो रजक सांगतो. रजकांना मंदिरात प्रवेश निषिद्ध नसला तरी तो स्वतः मात्र या मंदिरात येत नाही. तो आपल्या कुत्र्यांना पाठवतो. मी श्रीप्रभूंचा प्रसाद एका पुरचुंडीत बांधून त्यांना देतो. ते घेऊन जाऊन त्याला देतात. तुम्ही दोन कुत्रे पाहिल्याचे म्हणालात. एकूण चार कुत्रे आल्यावरच मी प्रसाद देतो. बाकीचे दोन कुत्रे आले आहेत का ते पाहूया. आम्ही बाहेर आलो तोपर्यंत तिथे चार कुत्रे होते. त्या पुजाऱ्याने प्रसादाची पुरचोंडी बांधून त्यांना दिली. ते चारही कुत्रे माझ्या चारही बाजूंनी येऊन मला घेराव घालून उभे राहिले. पुजारी म्हणाले, त्या कुत्र्यांच्या इच्छेनुसार तू त्या रजकाकडे जा, तुझे कल्याण होईल. माझ्या आयुष्यातील घटना श्री वल्लभांच्या निर्देशानुसारच घडत आहेत हे मला कळून चुकले. सुब्बय्याच्या घरी घडलेल्या घटनांनुसार जातीभेदांना फारसे महत्त्व देण्याची गरज नाही असे मला वाटले. पुढच्या जन्मी चांडाळ ब्राह्मण म्हणून जन्माला येऊ शकतो आणि ब्राह्मण चांडाळ म्हणून जन्माला येऊ शकतो. जीव आपले पापपुण्य सोबत घेऊन जन्मोजन्मी कर्मप्रवाहात वाहत जातो हे मला समजले. शंकर भट्ट आणि तिरुमलदास यांच्यातील संवाद. पुजाऱ्याच्या आदेशानुसार मी तो रजक म्हणजे धोबी परीट राहत असलेल्या ठिकाणी गेलो. तिरुमलदास नावाचा तो रजक सत्तर वर्षांचा वृद्ध होता. तो आपल्या झोपडीतून बाहेर आला आणि त्याने आदराने मला एका खाटेवर बसवले. माझ्या मनातील ब्राह्मण जन्माचा अहंकार बराचसा नष्ट झाला होता. श्रीपाद श्रीवल्लभांचे कोणतेही भक्त मला आता आपलेसे वाटू लागले होते. वरसिद्धी विनायकाचा प्रसाद तिरुमलदासाने मला दिला. तुम्ही श्रीपाद वल्लभांचा प्रसाद मानून स्वीकारला. तिरुमलदास सांगू लागला.
शंकर भट्ट आणि तिरुमलदास यांच्यातील संवाद.
पुजाऱ्याच्या आदेशानुसार मी तो रजक म्हणजे धोबी किंवा परीट राहत असलेल्या ठिकाणी गेलो. तिरुमलदास नावाचा तो रजक सत्तर वर्षांचा वृद्ध होता. तो आपल्या झोपडीतून बाहेर आला आणि त्याने आदराने मला एका खाटेवर बसवले. माझ्या मनातील ब्राह्मण जन्माचा अहंकार बराचसा नष्ट झाला होता. श्रीपाद श्रीवल्लभांचे कोणतेही भक्त मला आता आपलेसे वाटू लागले होते. वरसिद्धी विनायकाच्या मंदिरातील प्रसाद तिरुमलदासाने मला दिला. मी तो श्रीपाद वल्लभांचा प्रसाद मानून स्वीकारला. तिरुमलदास सांगू लागला, महाशय, आजचा दिवस किती शुभ आहे. मला आपल्या दर्शनाचे भाग्य लाभले. आपण आपल्याकडे कधी याल आणि मी आपल्याला माल्याद्रीपुरमचे आणि पीठापुरमचे विशेष कधी सांगेन यासाठी मी आतुर झालो होतो. मुला शंकर भट्टा, तू वरसिद्धी विनायकाचा प्रसाद घेतला आहेस. तू आजच श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत लिहिण्याचा श्रीगणेशा कर. कुरुवपुरात तुला श्रीवल्लभांचा आशीर्वाद मिळेल. मी पूर्वजन्मी एक मोठा वेदपंडित होतो, पण अत्यंत लोभी होतो. माझ्या मृत्यूसमयी नुकताच जन्मलेल्या एका वासराला जुने फडके चघळताना पाहून ते जपून ठेवण्याची सूचना मी माझ्या मुलांना केली. मृत्यूसमयी मळक्या वस्त्रावर लक्ष केंद्रित करून प्राण सोडल्यामुळे मला धोब्याचा जन्म मिळाला. मृत्यूच्या क्षणी ज्या संकल्पाने प्राण सोडले जातात त्यानुसारच पुढचा जन्म मिळतो. माझ्या पूर्वपुण्याईमुळे मी गर्तापुरी म्हणजेच गुंटूर जिल्ह्यातील पल्लेनाडू भागातील माल्याद्रीपुरम येथे जन्माला आलो. तेच माल्याद्रीपुरम पुढे मल्लादी नावाचे गाव झाले. त्या गावात मल्लादी आडनावाची दोन कुटुंबे होती. एक होते मल्लादी बाप्पन्ना वधानी नावाचे महापंडित, जे हरितस गोत्राचे होते. दुसरे होते मल्लादी श्रीधर अवधानी नावाचे महापंडित, जे कौशिकस गोत्राचे होते. श्रीधर अवधानींची बहीण राजमांबा यांचा विवाह बाप्पन्ना वधानींशी झाला होता. ते दोघे मेवणे भाऊजी महापंडित होते.
गोदावरी जिल्ह्यातील ऐनवल्ली नावाच्या गावात झालेल्या स्वर्णगणपती महायज्ञासाठी ते दोघेही गेले होते. शास्त्रानुसार शेवटची आहुती गणपतीने आपल्या सोंडेने स्वीकारावी आणि गणपतीने सुवर्णकांतीने दर्शन द्यावे असा काही पंडितांनी युक्तिवाद केला. महायज्ञाचे आयोजक असलेल्या त्या दोन्ही महापंडितांनी आम्ही महागणपतीला प्रत्यक्ष प्रगट करू शकतो आणि सर्व काही वेदोक्त पद्धतीने घडवून आणू शकतो अशी प्रतिज्ञा केली. यज्ञाच्या शेवटी गणपतीने सुवर्णकांतीने दर्शन दिले, शेवटची आहुती आपल्या सोंडेने स्वीकारली आणि सांगितले की थोड्याच काळात मी गणेश चतुर्थीच्या दिवशी सर्व कलांनी युक्त होऊन श्रीपाद श्रीवल्लभ रूपात अवतार घेईन. यज्ञाला उपस्थित असलेले सर्वजण आश्चर्यचकित झाले. त्या सभेत तीन नास्तिक होते. त्यांनी वाद घातला की हे जे दिसले ती केवळ हात चलाखी किंवा जादूटोणा आहे, पण तो गणपती नाही.
जर असे असेल तर पुन्हा एकदा चमत्कार दाखवावा.
कानिपाकमच्या विनायकाची महिमा. तेव्हा होमकुंडातील विभूतीने मानवी आकार घेतला आणि त्यानंतर ते रूप महागणपतीमध्ये बदलले. ते महागणपती रूप म्हणाले, मूर्खांनो, त्रिपुरासुराचा वध करण्याच्या वेळी शंकराने, बळीचक्रवर्तीला रोखण्यापूर्वी विष्णूने, शंकराचे आत्मलिंग घेऊन जाणाऱ्या रावणाला थांबवण्यासाठी विष्णूने, महिषासुराचा वध करताना पार्वतीदेवीने, पृथ्वीचा भार उचलण्यापूर्वी आदिशेषाने, सर्व सिद्धी प्राप्त करण्यासाठी सिद्धमुनींनी, जगाला जिंकण्यासाठी मदनाने आणि अशाच प्रकारे सर्व देवतांनी माझीच आराधना करून आपल्या इच्छा पूर्ण केल्या आहेत. सर्व शक्तींचे उगमस्थान मीच आहे. मी सर्व शक्तिमान आहे. दैवी शक्ती आणि राक्षसी शक्ती दोन्ही माझ्यातच आहेत. सर्व विघ्नांचा कर्ता मीच आहे आणि सर्व विघ्नांचे हरण करणाराही मीच आहे. दत्तात्रय म्हणजे कोण समजलात? ते हरिहराचे पुत्र धर्मशास्ताच आहेत. विष्णूच्या रूपात जेव्हा ब्रह्मरुद्र विलीन होतात तेव्हा ते दत्तरूप आहे. धर्मशास्त्राच्या रूपात जेव्हा गणपती आणि षण्मुख म्हणजे कार्तिकेय विलीन होतात तेव्हा ते सुद्धा दत्तरूपच आहे. दत्त हे नेहमीच त्रिमूर्ती स्वरूप आहेत हे जाणून घ्या. श्रीपाद श्रीवल्लभ रूपात महागणपती आहे याचा पुरावा म्हणून श्रीपाद श्रीवल्लभ गणेश चतुर्थीच्या दिवशी अवतरले. त्यांच्यातील सुब्रह्मण्य तत्वामुळे हा केवळ ज्ञानाचा अवतार आहे हे जाणून घ्या. धर्मशास्त्र तत्वामुळे ते सर्व धर्म आणि कर्मांचे उगम आणि मूळ आहेत हे लक्षात घ्या. त्यांचा पुढील अवतार मातापित्याच्या संयोगातून होणार नाही, तर ज्योतिस्वरूप मानवी आकार धारण करेल. मी तुम्हाला हा शाप देत आहे. सत्यस्वरूप डोळ्यांनी पाहूनही तुम्ही असत्य बोललात, त्यामुळे तुमच्यातील एक जण आंधळा जन्माला येईल. सत्यस्वरूपाची वाणीने स्तुती करण्याऐवजी तुम्ही त्याची थट्टा केली, त्यामुळे तुमच्यातील एक जण मुका जन्माला येईल. इतके सत्यनिष्ठ भक्त सत्याविषयी सांगत असतानाही तुम्ही त्याकडे दुर्लक्ष केले, त्यामुळे तुमच्यातील एक जण बहिरा जन्माला येईल. तुम्ही तिघेही भाऊ म्हणून जन्माला याल आणि माझ्या स्वयंभू मूर्तीचे दर्शन घेतल्यानंतरच तुम्ही दोषमुक्त व्हाल, असे ते म्हणाले.
कानिपाकमच्या विनायकाची महिमा. मुला, ते तिघेही याच कानिपाकामध्ये भाऊ म्हणून जन्माला आले. त्रिमूर्तींचा अपमान केला किंवा त्रिमूर्ती स्वरूप दत्ताचा अपमान केला तरी अगणित संकटे ओढवतात. हे तिघे भाऊ याच गावात एक काणी म्हणजे जमिनीचे एक माप जमीन कसत होते. त्या शेतात एक पायऱ्यांची विहीर होती. त्यातून ते एतम, जे की एक प्रकारचे पाणी उपसण्याचे साधन असते, त्या साधनाच्या सहाय्याने पाणी काढत असत. एका वर्षी दुष्काळ पडला. विहिरीतील पाणी खोल गेले. एके दिवशी सर्व पाणी संपल्यावर ते फावड्याने वाळू काढण्याचा प्रयत्न करत होते. तेव्हा विहिरीच्या तळाशी असलेल्या एका दगडाला फावडे लागले आणि रक्ताची धार वर उडाली. ते रक्त हाताला लागताच त्यांच्यातील मुक्या भावाला वाचा आली. विहिरीत पूर्वीप्रमाणे पाणी भरू लागले. त्या पाण्याच्या स्पर्शाने बहिऱ्या भावाचा दोष नाहीसा झाला.
तिसरा जो आंधळा भाऊ होता त्याने त्या पाण्यातील दगडाला स्पर्श करताच त्याचे आंधळेपण गेले. तो दगड म्हणजे स्वयंभू विनायकाची मूर्ती होती. त्या दगडी मूर्तीच्या डोक्यावर फावडे लागून एक कपचा उडाला होता आणि तिथून रक्त वाहू लागले होते. त्या वरसिद्धी विनायकाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यासाठी सत्यऋषीश्वर असलेले बापन्नावधानी आणि त्यांचे मिहुणे श्रीधरावधानी या गावात आले. वरसिद्धी विनायक त्यांना म्हणाले, मी महाभूमीतून या लोकात आलो आहे. मी पृथ्वी तत्वात अवतरलो आहे. हे तत्व कालचक्रात अनेक बदलांमधून जाईल. जलतत्व, अग्नितत्व, वायुतत्व आणि आकाशतत्व यांमध्ये माझा अवतार यापूर्वीच झाला आहे. ऐनवल्ली येथे तुम्ही केलेल्या महायज्ञातील ते होमाचे भस्मच या रूपात आले आहे. आता मी तुम्हाला पुढील कर्तव्याचा आदेश देत आहे. श्रीशैलममध्ये कला, दिव्य अंश कमी आहेत. सूर्यमंडलातील तेज तुम्ही तेथे शक्तिपात करून स्थापित केले पाहिजे. ज्या दिवशी तुम्ही श्रीशैलममध्ये शक्तिपात कराल त्याच दिवशी एकाच वेळी माझ्या विशेष कृपेने गोकर्ण, काशी, बद्री आणि केदार येथेही शक्तिपात होईल. श्रीपाद श्री वल्लभांच्या अवतरणाची वेळ जवळ येत आहे. श्रीधरा, मी तुमचे आडनाव बदलून श्रीपाद असे ठेवत आहे. कौशिकस गोत्राचे तुमचे वंशज यापुढे श्रीपाद या घराण्याच्या नावाने वृद्धिंगत होवोत. रजक म्हणजे धोबी असलेल्या तिरुमल दासाने शंकरभट्टाला म्हटले.